अध्याय पहिला. श्रावण महिनाभर सायंकाळी नित्य वाचल्याने व ऐकल्याने संचित पापे नष्ट होतात. श्रीशिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेंबरतात जगतद्वार ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा मायाचक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवंदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोच मोचक गहना मनोहर दहना मनमोहना जो भक्तवत्सल्य तू नगजामाता भाललोचन नीलग्रीवमानाथा मस्तकी सुधनी विचारिता जाती सुमन हारवतजी पक्षीरथप्रिय त्रिपुरारातक यश पतितमित्र प्रतापक दक्षिण विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विश्वासभाड कर्पूरगौर्ण कालोकभक्षक निज भक्तरक्षणा विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचना भवहारी जो जो सर्वस्थितकारण त्रिशूलपाणी खंदल चर्मवासन स्कंदतात सुहासवंदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांती ज्ञानघन अचळ जो भाऊ कोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकळ कली कलिमदहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजातात मनोरंजन जन जन्ममरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशमुख दशकार दशनेत्र सुरभूसर अहोरात्र ध्याती जया भव भवातक भवानीवरा श्याम शा शानवासी गिरागोचरा जो स्वधनुनीतिरविरह विश्वेश्वरा काशीराज जो व्यामहरण व्यालभूषण जो गजनंदन अर्धक मर्दन ओंकार महाबलेश्वरा आनंदघना मर्दगर्व भजना अज अंजित जो अमितगर्भ निगमामनुत जो दिगंबर अवयरहित उच्चनीय महाकाल कालाताती स्मरणे कृतभयनाशी. दुरितकन्यनेश्वर जो निजनचित कोचचंद्र वर्णुनृपवर महपहार घृष्णेश्वर सनातक जो. जो उमा हृदयी पंजर करीर जो निज जनक हृदयी भ्रमण जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्रदेश विहारी जो. कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमशंकर तपा पार नाही ज्याचा. नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान्य ज्योतिर्लिंगे नागनाथा नागाशय नागजनक जो वृत्तरी शत्रुजनक कवरदायक बाणवल्लभ पंचबाणतक भवरोगवैद्य त्रिपुरारी वैष्णव वैजनाथ अत्यंत जो. त्रिनयनी त्रिगुणातीत त्रि त्रितापशमन त्रिविध भेदी रहिसी त्र्यंबकराज त्रिदोष नलशांती करुणाकर बलाहक जो. कामसिंधू विदारक कंठीरव जगतनंदकंद कृपर्णव हिमन हिमनगवासी हेमतीधव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुटी मायामलहरण नशिदिनी गाती गाय गुण नाही जया आदी मध्य अवसान वाल्मिकार्जुन श्रीशैलवासी जो. शुक्रारी जनकांत प्रियकर भुजा संतान प्रहरण जोडुनी कर जेथे निष्ठित अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजाजित ब्रह्मानंदधामा तुझा वर्णावया महिमा निगमातर्क. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणात थोर जेथे बुद्धी चित्ती तर्क पोहोणार न पावती पार तत्त्वता. कनकादी सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कुठून व्याम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि शिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाशवया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणिया पत्र कुधर क्रुधर कंजलजलधी मनीषपात्र. सुरदुम्य लेखनी विचित्र. करुनिया लिहीत गजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ. तरी आता केवी करुण ग्रंथ. तरी ते म्हणू धरिसी यथार्थ. तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदु. त्यासी वर्णू दशी वाहासी दीनबंधू. जैसे तुझे गुण करुणासिंधू. वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदयी रत्नमळा राळ. भेदित गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ. तोही तटस्थ राहिला मंदमती किंकर. केवी कुर्मू शके महिमांबर. परी आत्मसार्थक कराया साचार. तव गुणान्वयी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता संचार. तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर. आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशीचा हात. अक्षरे लिहिवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त. रस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावधान चित्त. स्कंदपुराणी बोलिल्या श्रीशुकतात. अगाध लीलामृत ग्रंथ ब्रह्मांतरखंड जे. नैमिषारण्यी शौनकादिक सुमती. सूताप्रती प्रश्न करती. तू चिदाकाशीचा रोहिणीपती. करी तृप्त श्रवणचकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस. श्रीविष्णुलीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास. दशावतार वर्णिले. भारत पारायण भगवंत. ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत. श्रवणद्वारे प्रशान करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत. म्हणे ऐका आता देऊनिया चित्त. शिवचरित्र परमाद्भुत. श्रवणे पातक पर्वत जळती. आरोग्य रोग ऐश्वर्य अपार. संतती संपत्ती ज्ञानविचार. श्रवणामात्रे देणार श्रीशंकर. निजागे सकळ तीर्थव्रताचे फळ. महामखाचे श्रेय केवळ. येणार शिवचरित्र निर्मळ. श्रवण कलिमल नासती. सकळ यज्ञामाजी जपतप थोर. म्हणाल जपाचा कोणता मंत्र. तरी मंत्रराज शिवषष्टक्षर. बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर. दोहीचे फळ एकची संचार. उतरिली संसारार्णव पार. ब्रह्मादि सुरऋषी हाची जपती. दरिद्र दुःख भय शोक काम क्रोध द्वापातक इतुक्या सहित संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरासी हाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासनी मणी थोर जैसा मनात शिवपंचाक्षर. कमलाद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रमाजी वेदांत तीर्थामाजी प्रयाग अद्भुत. महाश्मशान क्षेत्रात मंत्रराज ऐसा हा. शास्त्रमाजी पाशुपत देवामाजी कैलासनाथ. कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमात्मतत्त्व चिंतामात्र परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार ओवाळुनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी. कैवल्यमणीचा प्रकाश तरणी. अविद्या कनक दाहक ब्रह्मगी. सनकादिक ज्ञानी हाची जपती. हा शूद्र अधिकारुणी. हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी. दिवसरजनी जपावा. जागृती सपनी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्य जाता बोलता भांडता सर्वसाधी जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचाक्षर कर्णी आकर्णिता दोषवारण उभयची सांडिता प्राण. न लागता क्षण क्षय भस्म होती. न्यास मातृकविधी आसान न लगे जपावा प्रीती वरून. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजागे रक्षी त्रिनेत्र. आपुलिया अंगाची सावली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षी तया. मंत्रजप कलागुणी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखी करुनी येईजे आधी विधीने. गुरु गुरु करावा मुख्य वर्ण भक्त वैराग्य दिव्यज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हावरुनी मांडिजे मांडित जो. मितभाषी शांत दांत अंगी मनमनित्व अदंभिक. अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णा ब्राह्मण गुरु हा वेदवाचने निर्धारू. त्यापासुनी हा मंत्र उच्चारू करुनी द्यावा प्रतिदिनी. जरी आपणासी ठाऊक मंत्र तरी गुरुमुखे द्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणिजे. कामक्रोध युक्त जे का प्राणी. गुरुविरहित त्याची ज्ञान कथिले बहुत. परी त्याच्या मुखी न पहावे वेदशास्त्र शोधून. जरी झाले अपरोक्ष ज्ञान तरी संताची चर्चा पूर्ण. तरी गुरुविन तरेना एक म्हणती सपनी. अहो ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते. परी तो गुरुविन तरेना प्रत्यक्ष येऊनिया देव. सांगितला जरी ब्रह्मभाव तरी तो न तरेची स्वयमेव. गुरूसी शरण न रिधवा मौजी बंधने विना. गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र. करविनी ब्रह्मांडी समग्र काय व्यर्थ मिळुनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकले गर्भवास. म्हणुनिया संप्रदाययुक्त गुरूस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसा गर्भदाह सम्यक वर्ण व्यक्ती स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरःसर उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्री नैमिषारण्य गोकर्णक्षेत्र आदी करुनी. शिव विष्णुक्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन मी एका. श्रवणी पठणी निदिध्यानी आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदक देता कथेस सर्व पाप क्षय होय. श्रवण मनन निदिध्यान धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मानंद मार्गास तामस श्रवणे पावन सर्व होती. मथुरा नाम नगर यादववंशी परमपवित्र. दशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार करी जोडणी निमित्ती वारंवार. त्याच्या कुमुट रत्न किन्नर साचार प्रपदे ज्याची उजळली. मुकुटघर्षणे करुनी किंकुनी पडली दिसती चरणी. तेणे संतवसन पसरोनी पाणिली कुंभिनी हे. उभारिता यशोध्वज तेवी शरण तत्काळीचा द्विजराज. सकळ प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्दशदासी स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत स्वरूपासी तुडिजे रमानाथ.
दानशास्त्रे समस्त याचकाचे दारिद्र्य निवटिले. भुजावरी मजदान्य समग्रा करणी तेवी. प्रळयाग्र ठाव न चढे रणी भूत कुठारघाये भूरुह जैसा. चतुर्दश विद्या चौसष्ट काळ आकरडी तेवी करतडीचा आवडा. जेणे दानमेघ निवटिका दारिद्री धुरोडा याचकाला. बोलणे अति मधुर मेघ गर्जे तेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर नित्य करती स्वानंदे. ज्यांना सेना सिंधु देखुनी अद्भुत जलसिंध होय भयभीत. निष्कळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चढेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्व वंदन करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी खजना श्रीबिंबा धरी. मृगभाषिणी पीकस्वरी हंसगमना हरिमाध्या. शशिवदना भुजगवेणी अलंकारा शोभा तिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरखाणी बोलता सदन प्रकाश पडे. सकल कलानी पुरी या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैराग्याचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनास तिचे मुख ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली पूर्ण मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलवून पाठविले प्रीती करून परी ते न येची प्रतीता. स्वरूप शृंगारा जाडे पसरून आकर्षिला नृपमानसमीन. या लागी दाशराज उठून आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुवृक्षासी अलिंगी. उत्तम पुत्र फल प्रसवती जगी अत्यानंदे सर्व देखता. तव ते शृंगार सरोवर मळा शृंगार सरोवर मराळी बोले सुवास वंदन वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी. सर्वकाळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अद्भुत अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिनी निरसुनी उत्तमकाळी षोडश अन्न भक्षून मग ललन भोगिनी. प्रीती करुणी राजलक्ष्मी सत्य असे. राव काममदे मत्त प्रचंड रतिभरे पसरुनिया दोर्दंड. आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोकले. लोहार्गाचा तप्त अत्यंत. जैसा कलावतीचे तनु पोडत पोडत नृप वेगळा होऊन पुसत. कैसा वृत्तांत सांग हा शृंगारसदना विलासिनी. मम हृदयानंदवर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळी होऊनी गोष्ट सांग. म्हणे हे राजचक्र कुमुटा तव क्रोध भरोन नेसी मनस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसयात्मज महाराज. त्या गुरूचे परम पवित्र मज दिधला शिवपंचाक्षरे मंत्र. तो जपता अहोरात्र परम पावन पुनीत मी. मम अंग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त. अगम्य गमन केले विचाररहित अभक्ष्य तितके भक्षिले. मज श्रीगुरु दया करून राजेंद्रा आहे त्रिलोक ज्ञान. तुझ जप तप शिवार्चना घडेल नाही सर्वथा. घडेल नाही गुरुसेवा पुढे. राजा ती नरक दारुणी ऐकता राव अनुतापे करुणी. सददित जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र जप देईल आदरे. ज्याचेनि जपे सर्वत्र महापापे भस्म होती. ती म्हणे हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तूच माझा. तरी यादवकुळी गुरु वरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्यमुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसा वरिष्ठ वासुदेव ज्ञानी तैसा महाराज गर्गमुनी. त्याची नृपश्रेष्ठ शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावतीसहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमल जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनिया. हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्थ. यावरी तो गर्गमुनी कृत्य भगिनी तीरी येऊनी पुष्पवृक्षातळी बैसुनी स्नान करवी यमुनेचे. उभयताची करुनी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्न आणून अभिषेक केला गुरूसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे पूजिती गुरु पूजिला नृप आदरे. गुरु दक्षिणेसी भंडारे दशहराये अर्पिली. तनु मन धनेची उदार गर्गचरणी लागे नृपवर. असुनी गुरूसी वंचिता जे पामर ते दारुणी नीरस भोगती. श्रीगुरूचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैसे ज्ञान त्या मतिमंदा गुरु परब्रह्म भले जो. एक म्हणती तनु मज धन नशिवंत गुरूसी काय अर्पून. परम चांडाळ त्याचे शठ ज्ञान कदा वंदन न पाहिजे. धिक् विद्या धिक् ज्ञान धिक् वैराग्य धिक् साधन. चतुर्वेदशास्त्र आला पढून धिक् पठण तयाचे. तैसा खडपृष्ठावरी चंदन षष्टीसी तरवी व्यर्थ फिरून. देवी मापे तंदुल मोजून इतुडोन तिकडे टाकीती. घाणा इच्छीस गाळी इतर सेविती रस नेव्हाळी. ती पात्रात शंकरा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खड जैसा नव्हे तो दश हरणू पाड. षोडशोपचार निर्मळ केले पूजन गुरूचे. उभा ठाकला कर जोडून. मग तो गर्ग ऋषी धरून मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदयी आकाश भुवनी उगवला निजबोध धरणी. अज्ञान तम तेची क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून. कोट्यवधी काक निघून पळते झाले तेधवा. किती एकाचे पक्ष जळाले ती बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयेचे. जैसी चिंतेत पडता कृशान दिग्ध होऊन कंठकवच तैसे काक गेले जळून. देखुनिया राव नवल करी. गुरूसी नमोनी पुसे नृप काक कैसा निघाले अनुप. माझे झाले दिव्य रूप निज राहुनी आगळे. गुरु म्हणे एक साक्षेप अनंत जन्माचे महापाप बाहेर निघाली काकरूपे. शिवमंत्र तपा भस्म झाली निष्पाप झाला नृपवर. गुरुस्तवन करी वारंवार धन्य पंचाक्षर मंत्र तू धन्य करुण पंचाक्षरी. पंचभूताची झाडणी करुण सावध केले मजलागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वाचा मेळ त्यात सांडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ घुसघुससी. अशा मनसा तृप्त करुणी भ्रांती भुली इच्छा वासना. याजकिनी यक्षिणी नाना विटवित मज होत्या. ऐसा हा अवघा माया ऐसा हा अवघा मायामेळ तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळा धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पाप जळती असंख्यात काकडरूपी देखिली म्या. सुवर्ण यक्षभक्षक सुवापासी गुरुतलक पदंदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महापापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपन स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परमनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगभ्य स्त्रीगमन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षिघातक पाखंडीमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी विकृत परमद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमानच्युतक बकध्यानी गुरुछळी मातृहतक पितृहत्या दुर्लभघातक कर्ममार्गध्य दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्याविक्रम गोविक्रय हृदयविक्रय रसिविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रू भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली क्षुद्र पापे नाही गणी गणिली इतकी इतुकी काकरूपी निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणूनिया नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे हरलो निसीम काय महिमा बोलू आता गुरुस्तवन करुणी अपार. ग्रामासी आला दश दशह नृप्रवर सर्वे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा.
जपाचा शिवमंत्र निर्मळ. राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ दुष्काळ देशातून पळाले. वैधव्य रोग आणि मृत्यू नाहीच कोठे देशात. अली गीता कलावतीचे नृपनाथ. शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविली सकळ जन. घरोघरी होते शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन ब्रह्मभोजन यथाविधी. दक्षहरणाचे आख्यान जे लिहिली ऐकिती करती पठण. प्रीती करुणी रक्ष ग्रंथरक्षण अनुमोदिक देती जे. सुफळ त्यांचा संसार. त्याची निजागे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर. शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस फार. अमृताहुनी रसिक सार. ऐकुनी पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी. श्रीधरमुख निमित्त करुनी. तोची बोलवीत विचारुनी. पहावे मनी निर्धारे. श्रीधर वंदन पांडुरंग. येणे शिरी धरिले शिवलीला. पूर्ण ब्रह्म ब्रह्मानंद भंग नव्हे विरक्त कलात्रयी. शिवलीलामृत ग्रंथखंड. स्कंदपुराण ब्रह्मखंड. परसोत परसोत सज्जनखंड. प्रथमाध्याय गोडहा. श्री हरि अर्पणाय भवतु.